आज गणेश चतुर्थी असल्याने गणरायाच्या आगमनासाठी लगबग सुरू असून कोपरगाव शहरात मोठी गर्दी आहे शहरातील अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी वीज वितरण कार्यालयाजवळ शनिवारी दुपारच्या सुमारास दोन वळूंची झुंज सुरू असताना दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना वळूंची धडक बसल्याने ते दुचाकीसह रस्त्यावर पडले आणि जखमी झाले असून वाहनाचे देखील मोठे नुकसान झाले आहे तसेच या वाळूंनी परिसरामध्ये उभ्या असलेल्या अनेक वाहनांना धडक दिल्याने वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे कोपरगाव शहरातील वीज वितरण कार्यालयाजवळ वर्दळीच्या ठिकाणी दोन वळूंची झुंज सुरू असल्याने नागरिकांनी ती बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती तसेच अचानक वळूंची पळापळ पड़ सुरू झाल्याने नागरिकांमध्ये देखील धावपळ सुरू झाली त्यामुळे या परिसरामध्ये या वळूंची दहशत निर्माण झाली आहे सध्या कोपरगाव शहरामध्ये मोकाड जनावरांचा प्रश्न ऐरणेवर असून अनेक सामाजिक संघटनांनी नगरपरिषदेकडे मागणी करूनसुद्धा पालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर पालिका प्रशासन जागे होईल का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे यावेळी स्थानिक नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना नगरपरिषदेने या मोकावर जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे ಗಾಡಿ ಬಡ ಬಾಜು ಗಾಡಿ सालावातप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव सुरू झालेला आहे तसंच कोपरगाव नगर परिषदेला आम्ही एक चार दिवसापूर्वी अर्ज दिला होता तर अर्ज दिला असताना त्याच्यामध्ये आम्ही नमूद केलेलं होतं गावातील तारी झाडे मोकाट जनावरे कुत्रे यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अर्ज दिला असताना त्याच्यात अर्ज देऊन अनेक दिवस होऊन गेले पण अजूनपर्यंत नगरपालिकेने काही कारवाई केलेली नाही आता एक दहा मिनटापूर्वी इथं मोकाट जनावरांचा एवढा मोठा धामाकुळ चालू होता तर हे नगरपालिकेने याची ताबडतोब बंदोबस्त करावा अन्यथा काही कोणाला लागलं याची जबाबदारी कोण घेणार महिलेला पण लागलेला आहे तसेच त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालेलं आहे हो रहदारीला अडचण होतीये हो याची ताबडतोब दखल घेण्यात यावी आज गणेश चतुर्थी निमित्त मार्केट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी त्याचप्रमाणे वास्तव चौक या परिसरात दोन वळूंची मोठ्या प्रमाणात लढत झाली त्या लढतीमध्ये दोन जण गाडीवर जखमी झाले काही लोकांच्या गाड्यांचे नुकसान झालेले मार्केटमध्ये पळापळी झालेली तरी माझी अशी विनंती नगरपालिका नगरपालिका लवकर लवकर यांचा बंदोबस्त करावा मोठी हानी होण्याची शक्यता होती मोठ्या प्रमाणात त्या जे महिला गाडीवरून पडली जवळजण त्यांना मोठ्या प्रमाणात जखमी झाले आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे